नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की महिपतने डॉक्टर अश्विनला गाडीने उडवलेलं असतं आणि हे सर्व त्याने इंटेन्शनली केलेलं असतं आणि वरती सालसुद्धासारखा घरामध्ये येऊन तो माफी मागत असतो की हे सर्व मी नकळत घडलेलं आहे, माझ्याकडून चूक झालेली आहे, यामध्ये असं कोणतंही इंटेन्शन नव्हतं की यामुळे तुम्हाला त्रास पोचावा, असं तो अगदी काकुळतीला येऊन घरातल्या सर्वांसमोर विनंती करत असतो. घरातील सर्वजण त्याला पाहून रागावलेले असतात आणि त्याच्याकडे पाहत असतात. अर्जुन म्हणतो, तू चुकून काही केलं नाही महिपत, जाणून बुजून हे सगळं तू केलेलं आहे. प्रिया म्हणते की अर्जुन कधी नव्हे तो मला तुझा मुद्दा फुटतो आहे, कारण यानेच मुद्दाम ॲक्सिडेंट घडवून आणला आहे. त्यावेळी अश्विनसुद्धा म्हणतो की हो, मलाही तेच वाटते, कारण की मी माझ्या रस्त्याच्या कडेला म्हणजे गाडीजवळ उभा होतो तेव्हा याची गाडी सरळ नाही येता डायरेक्ट माझ्याकडे कशी काय वळली बरं, असं तो अश्विनसुद्धा म्हणत असतो. तेव्हा अर्जुनच्या तळपायची आग मस्तकाला जाते आणि त्याला क्लिक होतं की याने जाणून बुजून मुद्दाम ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे. अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. महिपतकडे तो पाहतो, कारण त्याने हे सगळं सत्य ऐकलेलं असतं. आता प्रिया म्हणते की अर्जुन हा तुमच्या मुलीचा दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि म्हणूनच तुम्ही हा सर्व राग माझ्या नवऱ्यावरती काढलात, असं म्हणून ती महिपतला देखील सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर कल्पना रागातच म्हणते, हो, अगोदरसुद्धा हेच केलं आहे आणि माझ्या नवऱ्यापर्यंत देखील पोचता आलं नाही म्हणून माझ्या नवऱ्यालासुद्धा अटक घडवून आणली होती. तेव्हा महिपत सासुतासारखा आव्हान म्हणतो की त्या टायमाला खरंच अपघात झाला होता माझ्याकडनं, मला सॉरी करा, माफ करा, सॉरी, चुकलं माझं. तेव्हा अर्जुन अगदी चौथावून पुढे जातो आणि त्याची कॉलर पकडत त्याला म्हणतो की तुझे हे घाणेरडे प्रताप आत्ताचे नाही आहेत, समजलं का महिपत? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुला उभा चिरेन, असं सर्वांसमोर अर्जुन रागातच त्याच्याकडे पाहत त्याची कॉलर पकडत त्याला म्हणत असतो. महिपत म्हणतो, अरे देवा, अरे देवा, तुम्ही तर मला धमकीच द्यायला लागलात. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काहीही केलेलं नाही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा माझ्यावरती विश्वास तुम्हाला ठेवावाच लागेल. अर्जुन म्हणतो, आम्ही काही एवढे मूर्ख नाही आहोत. आणि त्यानंतर सायली म्हणते, आम्ही काही एवढे मूर्ख नाही आहोत. तेव्हा महिपत म्हणतो, वहिनी साहेब, अहो जरा माझ्या मनाचा विचार करा, काही खोट असती माझ्या मनामध्ये तर डॉक्टर भाऊंना मी इकडे घेऊन आलो असतो का, सांगा बरं तुम्हीच, असं तो सायलीलाही म्हणू लागतो. तेव्हा अश्विन रागातच महिपतकडे पाहतो आणि तेव्हा महिपत म्हणत असतो की हे दोघेही मला असंच म्हणत होते की नका नका येऊ नका, हे डॉक्टर भाऊसुद्धा म्हणत होते नका नका, पण खरं तर माणुसकी खातर मी इथे आलेलो आहे. डॉक्टर भाऊ एवढंसुद्धा म्हणाले की मला स्वतःच्या हाताने स्वतः बँडेज करता येतं तरी मी यांना घेऊन आलेलो आहे. तेव्हा प्रिया रागातच म्हणते की हे पहा, जोपर्यंत आश्रम केस सुरू आहे ना तोपर्यंत या ना त्या कारणाने तुम्ही या घरामध्ये येतच राहणार, बरोबर? तेव्हा साक्षीने हा खून केला आहे की नाही हे मला माहिती नाही आहे, परंतु तुमच्याबद्दल सहानुभूतीसुद्धा वाटायची गरज नाही आहे. तुम्ही बाबांसोबत जे केलं ना त्यानंतर आता तुमचं तोंड बघण्याची इच्छा देखील नाही आहे, असं स्पष्टपणे नाटकं करत तन्वीने म्हणजेच प्रियाने सर्वांसमोर नाटक केलेलं असतं आणि तिने इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे प्लीज तुम्ही इथून निघा असंही ती म्हणालेली असते. प्रिया त्याच्याबरोबर हात जोडते. तेव्हा महिपत म्हणतो की तुम्ही तर एखाद्या सभ्य माणसाची मानहानीसुद्धा करायला लागलात की हे काही बरोबर नाही डॉक्टरीन बाई, असं म्हणत तो प्रियाला बोलतो. आणि आता वकील साहेबांचं तर काय वेगळंच आहे, त्यांनी तर अक्षरशः माझी कॉलरच पकडली. आता आपला कुठं संबंध थेट कोर्टात येतो, म्हणून मी कधी कधी तुमच्या घरी येतसुद्धा नाही आहे आणि तसाही आपला संबंध येत नाही. पण वकील साहेब तुम्ही खूपच चवताळले आहात माझ्यावर. ऐका ऐका ना वहिनी, माझ्याकडून तुमच्या ह्याला थोडीशी जखम झाली, त्यामुळे डॉक्टरांच्या बाबतीत असं कधीही होणार नाही आहे यापुढे. अर्जुन रागातच महिपतकडे पाहतो आणि तो काही बोलणार तितक्यात सायली विचारते, म्हणजे डॉक्टरांच्या बाबतीत इथून पुढं काही होणार नाही म्हणजे घरातल्या सर्वांबाबत तुम्ही काहीही करू शकताय का? तुम्ही आम्हाला धमकी देताय का? अगदी पॉईंट आऊट बरोबर केलेलं असतं सायलीने महिपतला. त्यावेळी महिपत म्हणतो, वहिनी अहो असं का करेन मी, नाही तर तुम्हा सगळ्यांना असंच वाटत राहील ना. आश्रमातील केस संपेपर्यंत तुमच्या घरातील प्रत्येक माणसाला मी काहीतरी करेन. तेव्हा अर्जुन रागात महिपतकडे पाहतो, कारण महिपतच्या बोलण्याचे इंटेन्शन काही वेगळेच असतात हे अर्जुनला कळून चुकलेले असतात. तेव्हा पुन्हा आजी आणि कल्पना या दोघींचाही राग अनावर होतो आणि त्या रागातच महिपतकडे पाहतात. तर प्रिया घाबरल्याचं नाटक करते आणि तोंडाला हात लावते आणि अश्विनला सुद्धा खूप राग आलेला असतो. त्यानंतर महिपत म्हणतो, असा गैरसमज होऊ देऊ नका, एवढंच म्हणायचं आहे मला, फक्त डॉक्टर भाऊंची काळजी घ्या. आणि ऐनवेळी डॉक्टर सांगत असतात काळजी घ्या, आज मी डॉक्टर भाऊंना सांगतोय तुम्ही तुमची काळजी घ्या. सर्वजण रागात त्याच्याकडे पाहत असताना तो म्हणतो, म्हणजे डॉक्टर सांगतात ना रोग्यांना आपली काळजी घ्या, तसं मी सांगतो आहे तो. आणि पुढे सायलीकडे अगदी वेगळ्या नजरेने पाहत तो म्हणत असतो, सायली वहिनी. अर्जुनकडे सुद्धा पाहतो, कारण त्याच्या बोलण्याचं इंटेन्शन अर्जुन आणि सायली यांना बरोबर समजलेलं असतं. त्यानंतर तो म्हणतो की आजी जातो हां, इथूनच नमस्कार करतो, पण माझं चुकलं आजी, असं म्हणून तो जातो म्हणून निघालेला असतो. आणि पुढे तो म्हणतो की जातो नाही येतो म्हणावं, आजी मी इथूनच नमस्कार करतो, चुकलं तर माफ करा, येतो हां, असं तो सर्वांना म्हणत असतो. आणि सारखं सारखा सायलीकडे पाहत असतो आणि म्हणतो वहिनी येतो हां, असं म्हणत तो निघतो. तेव्हा अर्जुन चिडूनच विचारतो, जातोयस ना मग आता? महिपत म्हणतो हो हो जातोय, पण जातो नाही येतोय असं म्हणत असतात. वकील साहेब येतो असं म्हणावं. त्यानंतर लगेचच महिपत तिथून निघून गेलेला असतो. प्रिया विचारते, अरे अश्विन मी बँडेज घेऊ का, तुला आता खूप लागलेलं आहे का?
लगेचच अश्विन म्हणतो की नाही अगं, एवढं काही लागलेलं नाही आहे, आपण बांधून घेऊयात बँडेज, मला बांधता येतं असं अश्विन म्हणत असतो. प्रिया म्हणते की आई, जेव्हा या महिपतची गाडी येऊन अश्विनला धडकली ना तेव्हा मी इतकी घाबरले, इतकी घाबरले म्हणून सांगू तुम्हाला, मला काहीच समजलं नाही. इथे येऊन तो जे काही बोलून गेला ना त्यानंतर तो माणसाची मला खूपच भीती वाटायला लागली आहे. तो काहीही करू शकतो. तो म्हणाला की इथून पुढे मी डॉक्टर भाऊंच्या नादी लागणार नाही, पण बाकीच्या घरातल्या मंडळींना तर त्याच्याकडून त्रास आहेच ना. हे सर्व कशामुळे होत आहे आई? आई फक्त तो असं म्हणतोय की चुकून झालं, चुकून झालं, पण प्रत्यक्ष जर याने धमकीच देऊन गेला आहे असं वाटायला लागलं आहे. पूर्णाजी म्हणतात हो अगं, मलाही तसंच वाटत आहे. अश्विनला काही होणार नाही, पण दुसऱ्याला तो नक्कीच काही करू शकतो. कल्पना म्हणते आश्रम केस संपेपर्यंत घरातील एकेकाला काहीतरी होणार. हे याचं सर्व मूळ म्हणजे हे केस आहे, कारण आत्तापर्यंत घरामध्ये असं काहीही घडलेलं नव्हतं जेणेकरून आत्तापर्यंत अर्जुनने इतका केसेस हँडल केला, परंतु त्यावेळी कोणीही असं घरापर्यंत त्याची झळ पोचले नाही. त्याने सर्व बाहेरच्या बाहेर हँडल केलं होतं असं देखील ती म्हणत असते. अर्जुन म्हणतो हो, मी आत्तापर्यंतच्या सर्व केस जिंकलेल्या आहेत, परंतु ही केस खुनाची केस आहे आणि इथे जाणून बुजून एखाद्यावरती अन्याय केलेला जात आहे, त्यामुळे या केसेस घरापर्यंत येणारच असं अर्जुनसुद्धा कल्पनाला म्हणालेला असतो. आणि घरातील सर्वजण यामुळे खूप घाबरलेले असतात. यापुढे महिपतचा प्लॅन काय असणार आहे व तो काय करणार आहे याची सर्वांना चिंता लागलेली असते. आणि महिपतने येऊन डावून टाकून गेलेला असतो. प्रियाने त्याला पूर्णपणे साथ दिलेली असते आणि अर्जुन आणि सायली या दोघांच्याबद्दल पूर्णाजी आणि कल्पना यांच्या मनामध्ये विष पेरलेलं असतं व केसबद्दल हे सर्व काही या केसमुळेच होते असं रडून रडून तिने कांगावा केलेला असतो आणि घरातले सर्वजण याला भुललेले असतात.